नमस्कार, मी राम बीडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आता ताज्या घडामोडी. आज व्यक्तिविशेष. स्पर्धेच्या युगात आणि व्यस्त जीवनात नानांनी माणसं जपण्याला नेहमीच प्राधान्य दिलं. चोखोबा पायके ते आज सर्वांचे बनलेले नाना, एक यशस्वी जीवन प्रवास. बहुजन इंडिया न्यूज टुडेचा स्पेशल रिपोर्ट. असं म्हटलं जातं की गुणी माणूस म्हणून जन्माला येणं हा योगायोग आहे, मात्र गुणी माणूस म्हणून मरणं आयुष्यभराची कमाई आहे. माणसं जन्माला येत असतात तर माणुसकी निर्माण करायची असते. काही माणसं शब्दांच्या पलीकडचे असतात, म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व शब्दात बंदिस्त करता येत नाही. अशा पायके नानांचा वाढदिवस म्हणजे अकरा एप्रिल. एप्रिल महिन्यातच हा वाढदिवस जुळून यावा हा केवढा विलक्षण योगायोग म्हणावा लागेल. शून्यातून आपलं विश्व निर्माण करणारे पायके नाना. नानाच्या व्यक्तिगत जीवनात मागे वळून पाहिल्यास नानांनी मिस्त्रीच्या हाताखाली सिमेंट, वाळू, विटा उचलणे बीड शहरात हे त्यांनी पूर्वी काम केलेले आहे. बऱ्याच काळ त्यांनी बीड शहरात रिक्षाही चालवला. मेहनत कष्टासाठी ते कधीही लाजले नाहीत. चोखोबा पायके उर्फ नाना, मूळगाव चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. लहानपणी गावी शाळा शिकताना गावात काही नागरिक खेळाडू फुटबॉल खेळताना पाहत पाहत त्या खेळाबद्दल नानांना आवड निर्माण झाली. हाताने इकडे तिकडे बॉल खेळू खेळ चालू असताना नानांना या खेळाचे मोठे आकर्षण वाटत असे. हळूहळू त्यांनी यात सक्रिय होऊन छंद जोपासणे चालूच ठेवले. त्याचं परिवर्तन रूपांतर आज नाना महाराष्ट्र स्तरावर एक नामांकित खेळाडू म्हणून समोर आले आहेत. नानांनी अद्याप तंबाखू, सिगारेट, दारू, बिडी याच्याकडे डुंकूनही पाहिलेले नाही. अंतर्बाह्य स्वच्छ, पारदर्शक स्वभाव, गरीब दुबळ्याबद्दल कन्हव, अंगी करुणाभाव, सामाजिक जाणीव, पिछल्या शोषितांसाठी सतत मदतीचा हात, दानीवृत्ती देण्याची भावना, कमी बोलणं आणि मितभाषी नाना. पाहुणे इतर नातेवाईकामध्ये आपल्या विनम्र स्वभावाने ठळक उठून दिसणारे नाना. नानांचा व्हॉलीबॉल खेळ हा अतिशय आवडीचा खेळ. केवळ परिवारातच अडकून राहणे नानांना कधीच आवडलं नाही. उद्योग व्यवसाय करीत नाती जपणे, मित्रपरिवाराच्या लग्न समारंभ, वाढदिवस, अंत्यविधी, इतर कार्यक्रमात आपली हजेरी दर्शवत आपल्या गोड स्वभावाने सबंध समाज मनावर नानांच्या स्वभावाची जादू दिसून येते.
अगदी नाना दुसऱ्याच्या आनंदात आनंद शोधणारं हे व्यक्तिमत्व, दुसऱ्यांचा वाढदिवस आपल्या स्वतःच्या पैशांनी खर्च करणारा हा नानांचा खास स्वभाव असो. एक खेळाडू म्हणून बीड जिल्हाच नाही तर नाना राज्यस्तरीय नॅशनल खेळाडू हा नानांचा प्रवास मोठा रोमहर्षक असा आहे. एक उत्तम खेळाडू म्हणून व्हॉलीबॉल क्षेत्रात कमवलेले नाव बीडवासियांना अभिमानास्पद आहे. नाना एक गुण गुणी खेळाडू म्हणून आज त्यांना एक मानाचे स्थान असून त्यांना विविध बक्षिसे, पारितोषिके, सन्मानचिन्ह देऊन त्यांना राज्यस्तरावर गौरवण्यात आले आहे. असा बीड जिल्ह्याचा खेळाडू क्षेत्रातील एक नामांकित मानबिंदू म्हणजे नाना होय. नानांचा संसार जीवनातला व समाज जीवनातला यशस्वी प्रवास एकंदरीत आदरास पात्रच आहे. संसारात एकमेकांना साथ देणारे ही दोन चाके सौ सुनीता पायके आणि चोखोबा उर्फ नाना पायके. ही नानांची पत्नी सौ उपासिका सुनीता पायके. सुखादुखात नानाच्या पाठीमागं खंबीर उभी असणारी सुनीता. नानांच्या सुखी संसार वेलीवर पूजा आणि सुषमा अशा दोन कन्या नानाला आहेत आणि एक चिरंजीव राजदीप असा नानांचा हा गोड परिवार. समाज जीवनात वावरताना केवळ पती पत्नी मुले बाळे याच्याही पुढे जात सामाजिक योगदानात नाना सतत आघाडीवरच असतात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धावर नितांत श्रद्धा असलेले नाना वैवाहिक जीवन यांचं वैवाहिक जीवन असंच फुलत राहो अशा नानांच्या अकरा एप्रिलच्या वाढदिवसानिमित्त बहुजन इंडिया न्यूज टुडे परिवारातर्फे नानांना दीर्घ आयु आरोग्य आयुष्य लाभो अशीच नानांच्या हातून लोकसेवा घडावी अशी सदिच्छा. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज बेळे, अमरावती.